माणसाकडून चूक झाली तर ती चूक कबूल करायची असते.
पाच वर्षांपूर्वीची ही दृश्य महाराष्ट्र विसरलेला नाही. साताऱ्यात शरद पवार भिजले आणि त्यानंतर भाकरी फिरली हे महाराष्ट्रानं पाहिलं. पण शरद पवारांच्या या भाषणाची खिल्ली त्यांच्याच आघाडीचे नेते उडवत आहेत. छत्र्या वगैरे सगळं काही असूनही सुप्रिया सुळे बघा पावसात भिजल्या. बदलापूरच्या घटनेवर आंदोलन केलं. आपणही वडिलांसारखं पावसात भिजून बोलू शकतो असा केविलवाणा प्रयत्न सुप्रियाताईंनी केला. अहो सुप्रिया सुळे, तुम्ही शरद पवार होऊ शकत नाहीत. अशी भिजण्याची नाटकं आता चालणार नाहीत. ताईंचं पाहून जयंत पाटीलांनीही थोडं भिजून पाहिलं. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला म्हणून जे आंदोलनाचं नाटक झालं त्यात हे उद्धव ठाकरेंचे युवराज सुद्धा भिजले. अरे आदित्य, ही काही तुझी पावसाळी सहल नाही. अशा प्रकारे भिजून काही मतं मिळत नसतात. शरद पवारांची खिल्ली सुप्रिया सुळेंनी उडवली तर कुणी काही म्हणणार नाही, पण तुला मात्र बाबा रागवतील हा, कारण उद्धव ठाकरे शरद पवारांचंच ऐकतात. त्यांची पुन्हा अशी खिल्ली उडवण्याआधी विचार कर. आम्ही आपलं सांगायचं काम करतो.